केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पापैकी एक असलेल्या बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या उभारणीसाठी आणलेलं साहित्य चोरी करणाऱ्या सहा चोरट्यांच्या डहाणू पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. डहाणूच्या आंबेसरी येथे बुलेट ट्रेन प्रकल्प उभारणीचं काम सुरू असताना साहित्य चोरीला जात असल्याची तक्रार बुलेट ट्रेन प्रकल्पाचा ठेका असलेल्या एल एन टी या कंपनीकडून देण्यात आली होती. यानंतर डहाणू पोलिसांनी सापळा रचत सहा जणांना अटक केली असून त्यांच्याकडून आतापर्यंत तीन लाख वीस हजारांपेक्षा अधिक रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये या चोरट्यांकडून काही बाईक्स देखील पोलिसांनी ताब्यात घेतल्या असून यापूर्वी या चोरट्याने चोरी केलेला माल कोणाच्या मध्यस्थीने विक्री केला याचा तपास सध्या डहाणू पोलीस करत आहेत.
अ, पोलीस स्टेशन डहाणू अंतर्गत अ, पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे सात ऑब्लिक दोन हजार पंचवीस दाखल आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण सहा आरोपी आरो अ, अटक आहेत आणि या गुन्ह्यामध्ये ज्योतिष ज्योतिषर कुमार सुरेश गिरी, अ, व्यवसाय नोकरी, एल एन टी कंपनी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आपल्याकडनं गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण तीन लाख ब्याण्णव हजाराचा माल चोरीस गेला होता. अ, याच्यात अ, पोलिसांनी एकूण सहा अ, पाच आरोपी ज्यांनी प्रत्यक्ष चोरी केलेली आहे आणि माल घेणारा एक, असे सहा आरोपी आपण अटक केलेले आहेत. अ, एकूण आपण तीन लाख ब्याण्णव हजाराचा मुद्देमाल गेला होता, त्यापैकी तीन लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे ह्या गुन्ह्यामध्ये आरोपींनी वापरलेल्या दोन मोटरसायकली, अ, त्यांची एकंदरीत किंमत एक लाख ऐंशी हजार रुपये आहे. त्यासुद्धा आपण तपासकामी जप्त केलेल्या आहेत.
तर यापूर्वी त्यांनी याच प्रकल्पातून काही चोरी केली होती का त्यांनी, असं काही समोर आलं?
अ, अ, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे अजून तर तसं काही नि- निदर्शनास आलेलं नाही आहे, तरी आमचा तपास सुरू आहे त्या अनुषंगाने.
त्यांच्यावर काय कारवाई करण्यात आली?
अ, सध्या यांना अटक करण्या- गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली होती. गुन्ह्याचा अ, अटक करून त्यांची आपण अ, पोलीस कस्टडी घेतलेली आहे आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे.